या आश्रमात आमचा दुपारचा आणि आराम आणि जेवण होतं. बघा ते आदरणीय दादाजी महाराज आणि येत आहेत. तिकडे पाठीमागं भगवानजी महाराज चोळके शास्त्री आहेत आणि मला वाटतं हरी महाराज वाकचौरे ते पण दिसत आहेत. या मंदिरात दुपारी आम्ही मस्त खिचडी भात आम्ही स्वतः बनवला आणि इथे दुपारचा थोडा आराम केला आहे. आणि आता पुढे कोणती काशी होती?
गुप्तकाशी.
गुप्तकाशी त्या ठिकाणी जात आहे. बघा हा परिसर, हिल स्टेशन, वा अतिशय सुंदर, वा. या ठिकाणी आदरणीय बाळकृष्णजी महाराज दिघे या ठिकाणी आहेत. बघा हा परिसर, वा वा. ज्याला रुसून यायचं ना त्याने इथं या, मला पत्ता विचारा. इकडे तिकडे घोडेगाव कोकणा लपण्यापेक्षा आणि मला सांगा, इथं तुम्हाला मी आणून घालील. बघा हिमालयामध्ये आहे हे. हो, फक्त फोन करू नका इथं इथं आल्यानंतर. हा, मी सांगेल मग त्यांना सुखरूप आहे म्हणून. आदरणीय गहिनाथ महाराज येत आहे. बघा बघा बघा, त्यांचे पाय अतिशय दुखत आहेत, पण तरीसुद्धा बिचारे प्रयत्नाची पराकाष्ठा करत, वा पाय क्लिअर झाले. ज्या अर्थी चालतात त्या अर्थी त्यांचे पाय एकदम ओके झालेले आहेत. जर त्यांच्या परिवाराने हा व्हिडिओ बघितला तर आपले महाराज चांगले चालतात असा त्यांनी अंदाज त्या ठिकाणी करायचा आहे. चला
चालू करतो, थांबा.
बघा परिसर बघा, काय सुंदर भगवंताने बनवलेला आहे. या सृष्टीचा आनंद घ्या जीवनामध्ये. वर काही ब्राह्मण मंडळीचे घरं आहेत.